नमस्कार मित्रांनो, मी सूरज मुके, तुमचं Farming Babaji आहे यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर तुम्ही आत्ता पाहताय या ठिकाणी पूर्णपणे एक्झॉटिक भाजीपाला असतो, त्याबद्दलची पूर्ण फार्मिंग केली जाते आणि हा पूर्ण एक फार्म डेव्हलप केलेला आहे, सरांनी डेव्हलप केलेला आहे. सरांचा हा फार्म आहे. नक्की फार्म कशा प्रकारे केला जातो आहे, त्याचबरोबर हे कसे काय फार्मिंगमध्ये आले आणि काय करतात आहेत, याबद्दलची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया.
नमस्कार मित्रांनो, मी नवीन कोरपे. मी बेसिकली बिझनेसमन आहे आणि मी विकेंड फार्मिंग करतो. हा जो फार्म जो तुम्हाला दिसतो आहे हा एक्झॉटिक फार्मिंग आहे आणि राजगुरुनगर तालुका, जिल्हा पुणे इथे आहे, वाफगाव. आमच्या फार्मचं नाव आहे Annie Farms, A N I farm. हे फार्म आम्ही गेल्या दहा वर्षापासून विकसित केलेलं आहे. सुरुवातीला आम्ही आंबे, नंतर साधा भाजीपाला, नंतर एक्झॉटिक भाजीपाला असं डेव्हलपमेंट करत गेलो. आता आमच्याकडे पूर्ण मंचिंगवर आहे, ग्रीन हाऊस आहे, शेडनेट आहे, पॉली हाऊस आहे. लेटेस्ट टेक्नॉलॉजीवर आम्ही काम करतो आणि हा जो फार्म आहे हा पूर्णपणे आम्ही कमीत कमी केमिकलच्या वापरावर करतो. हे फार्मिंग करण्याचा उद्देश असा आहे की इवन दो माझी स्वतःची मोठी कंपनी आहे A N I integrated services limited, पण फार्मिंग is my passion, त्यामुळे मी हे फार्मिंग करतो आणि I enjoy farming. Secondly, हा फक्त काय आर एन डी प्रकार नाही आहे किंवा फक्त पॅशन नाही आहे, तर हा कमर्शियल पद्धतीने करतो आणि फायदेशीर पद्धतीने सुद्धा करतो.
तुम्ही किती वेळ देता ह्या फार्मिंगसाठी?
या फार्मसाठी मी आठवड्यातले दोन दिवस देतो. माझा शुक्रवार आणि शनिवार हा फार्मचा फिक्स असतो. सोमवार ते गुरुवार माझी जी कंपनी आहे मुंबईत त्या तिथे मी असतो. त्यामुळे दोन दिवस आणि माझी जी टीम आहे, मॅनेजमेंट टीम, वर्किंग टीम ही एक्सलंट आहे. त्यांचे एफर्ट्स माझ्यापेक्षा खूप जास्त आहेत, त्यामुळे आम्हाला सक्सेस मिळते. आमच्या तालुक्यामध्ये हा पहिल्यांदा आम्ही प्रयोग केला एक्झॉटिक फार्मिंगचा. आमच्याकडे सर्व प टाईपच्या टोटल अकरा पद्धतीच्या exotic vegetables आहेत, ज्याच्यामध्ये मेनली ब्रोकोली आहे, zucchini आहे, रेड येलो कॅप्सिकम आहे, बेसिल आहे, सेलरी आहे, पार्सली आहे, चायनीज कॅबेज, रेड कॅबेज अशा विविध टाईपच्या exotic vegetable बनवतो. ह्या पूर्ण आम्ही आधुनिक तंत्रज्ञानावर बनवतो. ह्या भाज्या आम्ही जमिनीची पहिल्यांदा प्रत, त्याच्यावर लागणाऱ्या प्रक्रिया करून आम्ही ह्या लेवलवर आलो आणि आत्ता आमच्या भाजीपाला हा सगळ्या मल्टीनॅशनल ऑनलाईन चॅनल्सच्या थ्रू विकल्या जातात. त्यामुळे आमचे सगळे मोठे कस्टमर लाईक रिलायन्स, बिर्ला, Big Basket, Amazon, Flipkart, Kisan Connect ह्या सर्वांना आम्ही रेग्युलर पद्धतीने देतो. त्याच्याशिवाय आम्ही महाराष्ट्र, गोवा, मध्य प्रदेश, गुजरात या चार दे राज्यांमध्ये हा भाजीपाला आम्ही पाठवतो. याच्याशिवाय तुम्ही पाहत असेल बॅकग्राऊंडला आमच्याकडे आंब्याची झाडं आहेत. आम्ही ही केसर मँगो लावलेला आहे, दहा वर्षापासून लावलेला आहे आणि आमच्याकडे बंपर क्रॉप येतो दरवर्षी. कारण का आम्ही नुसते झाडं लावून विसरलो नाही, तर त्याला लागणारं खत, पाणी, प्रक्रिया, फवारणी ह्या वेळच्या वेळ करतो आणि आम्ही नवीन टेक्नॉलॉजीने करतो. पाण्याचा व अपव्यय करत नाही. आमच्याकडे सगळं संपूर्ण मंचिंग पेपरवर फार्मिंग होतं आणि ड्रिप इरिगेशनवर होतं. आमच्याकडे पिकणारा केसर आंबा हा चवीला सर्वात उत्तम आहे. हा आंबा खाल्ल्यानंतर बहुतेक आमच्या गिरायकांचं प्रक्रिया अशी आहे की त्यांना ॲसिडिटी होत नाही कधीच. हा आंबा आम्ही पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने पिकवतो आणि झाडांना देणारे खतंसुद्धा आम्ही कुठलंही केमिकल वापरत नाही. पूर्णपणे आम्ही शेणखतावर आणि पंचगव्यावर ही झाडं उभी केली आहेत आणि ह्याच्यामुळे यील्ड येते ते पण भन्नाट येते, मोठ्या प्रमाणावर येतं. त्यामुळे आमच्याकडे जो केसर जो बनतो तो one of the best Kesar mango बाजारात ओळखला जातो. आमच्या फार्मचं नाव आहे Annie Farms, A N I Farms.
एक एक minute एक. तर मित्रांनो, ॲनी फार्म्समध्ये कोणते कोणते एक्झॉटिक जे काही व्हेजिटेबल्स आहेत ते कोणते कोणते केले जातात, त्याचबरोबर कशा प्रकारे ते फार्मचं नियोजन करतात यावर एक वरच्यावर आपण माहिती सांगितली. पुढील व्हिडिओमध्ये आपण ब्रॉकोलीबद्दलची नक्की कशा प्रकारे लागवड केली जाते, विक्री कशी केली जाते याबद्दलची संपूर्ण माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.